सध्या राज्यात सगळीकडे एकाच हत्तीनीची चर्चा आहे, ती म्हणजे Mahadevi उर्फ माधुरी. कोर्टाचा एक निकाल आला आणि कोल्हापुरातल्या नांदणी मठातील माधुरी वनतारामध्ये गेली. कोर्टाचा तो निकालाचा दिवस आणि थेट आजचा दिवस. आत्तापर्यंत या सगळ्या प्रकरणात खूप काही घडलंय. म्हणूनच आत्तापर्यंत या प्रकरणात काय घडलंय, महादेवीला Maharashtra तील सगळे जंगल सोडून Gujrat ला का पाठवलं, महादेवीचा तापलेला मुद्दा पाहता राजकीय नेते त्यावर आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत का, तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय onlineneta. नांदणी मठ हा तेराशे वर्षांचा वारसा असलेल्या जैन धर्मियांचं पवित्र तीर्थस्थान आहे. गेल्या तेहतीस वर्षांपासून Mahadevi हत्तीन ही गावकऱ्यांसाठी आणि भाविकांसाठी पूजनीय होती. पण अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Mahadevi हत्तीन Gujrat मधील जामनगर येथील Vantara केंद्रात हस्तांतरित करण्यात आली आणि तेव्हापासून Mahadevi हत्तीनीचा हा वाद प्रकर्षाने समोर आलाय. सध्या महादेवीच्या प्रकरणात वनताराला विलन ठरवण्यात येत असलं तरी या कहाणीचा खरा विलन पेटा असल्याचं अनेकांचं मत आहे. वन विभागाकडून परवानगी न घेता Mahadevi हत्तीनीचा मिरवणुकीसाठी वापर झाल्याचा आरोप पेटाने केलाय. पुढे प्रकरण न्यायिक पातळीवर पोहोचल्यानंतर चौकशीसाठी समिती नेमण्यात आली. समितीने हत्तीनीची पाहणी करून अहवाल सादर केला होता. यानंतर प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावे लागेल असे निरीक्षण नोंदवत मुंबई उच्च न्यायालयाने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये महादेवीच्या आरोग्य आणि कल्याणासाठी तिला Vantara केंद्रात हलवण्याचा निर्णय दिला होता. Mahadevi हत्तीन एकोणीसशे ब्याण्णव पासून नांदणी मठात होती. ती फक्त एक हत्तीन नाही तर त्या मठातील एक सदस्य आणि गावकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय बनली होती. त्यामुळे मुंबई हायकोर्टाच्या निकालाविरोधात नांदणी मठाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. परंतु सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळत हायकोर्टाचा निकाल कायम ठेवला. त्यामुळे माधुरी आता वनतारामध्ये जाणार यावर शिक्कामोर्तब झालं होतं. त्यानुसार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Mahadevi हत्तीन Gujrat मधील जामनगर येथील Vantara केंद्रात हस्तांतरित करण्यात आली. यावेळी नांदणी गावकऱ्यांनी भावपूर्ण मिरवणूक काढून माधुरीला निरोप दिला. परंतु काही संतप्त जमावाने पोलीस आणि खाजगी वाहनांवर दगडफेक करून निषेध व्यक्त केला आणि या मिरवणुकीला गालबोट लागलं. पण हा आक्रोश म्हणजे गावकऱ्यांचं महादेवीवरचं असणारं प्रेम होतं. तर यावेळी गावकऱ्यांप्रमाणेच महादेवीची परिस्थिती सुद्धा काही वेगळी नव्हती. गावकऱ्यांना निरोप देताना महादेवीचे डोळे सुद्धा पाणवलेले दिसले. कोर्टाच्या या निर्णयामुळे Mahadevi फक्त कोल्हापूरपासूनच नाही तर संपूर्ण Maharashtra पासून लांब जाणार होती, तेही थेट Gujrat मध्ये.
त्यामुळे गावकऱ्यांमध्ये अजूनच जास्त रोष होता. Maharashtra तील इतकी वन्यजीव अभयारण्य सोडून वनताराचीच निवड का करण्यात आली असा प्रश्न सुद्धा उभा राहिला होता. तर Vantara हे भारतातील एक अग्रणी वन्यजीव बचाव आणि संरक्षण केंद्र आहे. इथे अडीचशेहून अधिक हत्तींची काळजी घेतली जाते आणि येथील सुविधांमध्ये आयुर्वेदिक थेरपी, पायांची काळजी आणि सकारात्मक वर्तन शिकवण्यावर भर दिला जातो. एकूणच वनतारामध्ये प्राण्यांची त्यातल्या त्यात हत्तीची सर्वोत्तम पद्धतीने काळजी घेतली जाते. त्यामुळं उच्च न्यायालयाने महादेवीला Vantara केंद्रात पाठवण्याचा आदेश दिला होता अशी माहिती आहे. कारण काही पण असो, यामुळे Mahadevi आणि कोल्हापूर पर्यायाने Maharashtra ची ताटातूट झाली. अठ्ठावीस जुलैला Maharashtra तून निघालेली Mahadevi दोन दिवसांनी वनतारामध्ये पोहोचली. तिथे तिचं आनंदात स्वागत केलं गेलं. तसंच Mahadevi आल्यानंतर लगेचच तिच्या विविध तपासण्या सुद्धा करण्यात आल्या. वनतारामध्ये आल्यानंतर माधुरीची तपासणी केली गेली, ज्यात तिच्या पायांच्या काही हाडांमध्ये छोटे मोठे फ्रॅक्चर असल्याचं समोर आलं. यासोबतच दोन्ही गुडघ्यांवर वेदनादायक सूज सारख्या दीर्घकालीन पायाच्या समस्या उघड झाल्या. यातून माधुरीला संधिवात असल्याचं दिसून आलंय. यासोबत माधुरी सातत्याने तिचे डोके खालीवर हलवतेय, ज्यातून ती काहीशी अस्वस्थ असून यामागे मनासारखं वागता न येणं आणि इतर हत्तींपासून माधुरी खूप काळ वेगळी राहत असल्याने आलेलं एकटेपण असू शकतं असा अंदाज वर्तवण्यात आलाय. या तपासणीवरून सध्या शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या माधुरीची अवस्था योग्य नसल्याचं दिसून आलंय. पण वनतारामध्ये माधुरीची उत्तमरित्या काळजी घेतली जाईल, तिच्यावर योग्य ते उपचार होतील. तसेच वनतारामध्ये असलेल्या इतर हत्तींसोबत त्यांच्या कळपात राहून माधुरीचं एकटेपण सुद्धा दूर होईल असं काही जणांचं म्हणणं आलंय. तर काहींनी वनतारामध्ये सगळं आहे पण तिथे महादेवीवर प्रेम करणारी, तिची प्रेमाने काळजी घेणारी माणसं नाहीत असं म्हणत तिच्यासाठी नांदणी मठ उत्तम असल्याचं सांगितलंय. एकीकडे हा वाद सुरू असताना दुसरीकडे महादेवीला परत आणण्यासाठी मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. महादेवीच्या हस्तांतराविरोधात काँग्रेस नेते सतेज पाटील आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. अवघ्या चोवीस तासात एक लाख पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न लोकांनी या मोहिमेत सहभाग घेतला. तर खासदार म्हणून धैर्यशील माने यांनी सुद्धा हा मुद्दा संसदेमध्ये मांडणार असल्याचं म्हटलंय. बऱ्याच लोकांनी आपले Jio चे सिम कार्ड सुद्धा वेगळ्या नेटवर्कमध्ये पोर्ट केलेत. एकूणच माधुरी हत्तीनीच्या मुद्द्यावरून नागरिकांमध्ये Vantara विरुद्ध रोष निर्माण होत असल्याचं दिसून आलंय, ज्यामुळे ही जनचळवळ दिवसेंदिवस आक्रमक होत असून या चळवळीला लोकप्रतिनिधींची साथ मिळाल्याने माधुरी हत्तीनीच्या प्रकरणावरून कोल्हापूरचं वातावरण अजून तापत असल्याचं दिसत होतं.
Vantara चे सीईओ, नांदणी मठाचे मठाधिपती आणि कोल्हापुरातील नेते यांच्यामध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. त्यामध्ये कोल्हापुराचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक हे उपस्थित होते. या बैठकीत मठाची हत्तीन Vantara मध्ये नेण्यामागे आपली कोणतीही भूमिका नाही, जे काही झालंय ते सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर झालंय. Vantara ने जे काही केलं ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर केलं. त्यामुळे जर सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आले तर Vantara कडून माधुरी हत्तीन परत देण्यात येईल. नांदणी मठाने त्यासाठी सर्व कायदेशीर बाबी पूर्ण कराव्यात आणि Vantara त्यासाठी सर्व ते सहकार्य करेल. हवे असेल तर नांदणीच्या मठामध्ये Vantara चे एक युनिट सुरू करू. आम्हाला जर कोर्टाच्या सूचना आल्या तर आम्ही त्या पद्धतीने कार्यवाही करू. आमची यामध्ये भूमिका शून्य आहे. लोकांमध्ये तीव्र आक्षेप आहे, पण आमचा या प्रकरणाशी संबंध नाही, असं म्हणत Vantara च्या सीईओंनी Vantara ची या पूर्ण प्रकरणावरची भूमिका स्पष्ट केली. कोल्हापुरातील या बैठकीतून Vantara ने एक प्रकारे नागरिकांचा त्यांच्या विरोधात निर्माण होणारा रोष कमी करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलंय. तसंच या बैठकीतून एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे महादेवीला परत आणायचं असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे कायदेशीर लढाई. त्यामुळे महादेवीला परत आणण्याच्या प्रयत्नांना एक दिशा मिळाली. तर सगळं होत असताना हळूहळू या प्रकरणात राजकीय नेत्यांची इन्व्हॉल्वमेंट वाढू लागली. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी या प्रकरणात लक्ष घालायला सुरुवात केली. महादेवीच्या वापसीसाठी प्रयत्न करणार असल्याचं जाहीर केलं. सतेज पाटील, राजू शेट्टी, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक प्रत्येकाने या विषयावर भाष्य केलं. श्रीकांत शिंदेंनी तर जवळपास ते महादेवीला परत आणतील अशी शपथच घेतली, ज्यामुळे काहींनी या नेत्यांचं कौतुक केलं पण काहींनी त्यांच्यावर सडकून टीका केली. महादेवीसाठी कोर्टात लढा सुरू होता तेव्हा कोणताही राजकीय नेता तिथं आला नाही. एवढंच काय, माधुरीला Vantara मध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. माधुरीला Vantara मध्ये पाठवण्यात आलं, अगदी तोपर्यंतही कोणी यात लक्ष घातलं नाही. पण गेल्या काही दिवसात Mahadevi प्रकरणाची सोशल मीडियामध्ये वाढती हवा पाहता माधुरीला Vantara मध्ये नेल्यानंतर फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजण्याकरिता हे नेते या प्रकरणात लक्ष घालत असल्याचा आरोप करण्यात आलाय. एकूणच आतापर्यंत या प्रकरणात वेगवेगळे ट्विस्ट आणि टर्न्स आलेत, पण आता कुठेतरी महादेवीला परत आणण्यासाठी कोणता मार्ग आहे हे समोर आलंय, ज्यातून आता महादेवीला परत आणण्यासाठी फक्त कायदेशीर मार्ग हाच एक पर्याय असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता पुढे या प्रकरणात काय होणार, राजकीय नेत्यांची यात काय भूमिका असणार, महादेवीला परत आणण्यासाठी कायदेशीर लढाई लढली जाणार का, आणि महत्त्वाचं म्हणजे Vantara विरुद्ध नागरिकांमध्ये निर्माण झालेला रोष कमी होणार का ते पाहावं लागेल. तर यावर तुमचं मत काय? महादेवीला कोल्हापुरात आणलं जाईल का? राजकीय नेत्यांनी उशिराने घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.